की ज्या ज्या दिवशी भगवान शिवशंकर ह्या पृथ्वीवर अवतरले त्याचा काळ म्हणजे महाशिवरात्री. पहिल्यांदा अवतरले त्यावेळेस सती जी महादेवांची पहिली पत्नी, तिचा हात मागण्यासाठी ज्यावेळेस महाराज महादेव स्वतः पृथ्वीवर आले त्यावेळेस ती महाशिवरात्र होती. आणि त्याच्यानंतर पार्वतीचा हात मागण्यासाठी महाशिवरात्र. म्हणजे हे महाशिवरात्रीचं असं एक रहस्य आहे की महाशिवरात्रीला स्वतः महादेव हा धर्तीवर येतात. त्यानुसारच आपण महादेवाची सेवा करावी. आणि महाशिवरात्रीला ज्यांनी उपवास किंवा महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं असेल, महादेवाला बेल, फूल, चंदन किंवा अजून क्षमीपत्र एक येतं, ते जर अर्पण केलं असेल तर त्यांची जे त्यांनी कितीही सोमवार करू दे किंवा कितीही अमावस्या करू दे तर त्याचं फळ एका वर्षाचं फळ महाशिवरात्रीमध्ये आहे. आणि त्यानुसार इथं दर अमावस्याला असा मोठा कार्यक्रम असतो. आज जेवढा कार्यक्रम सकाळी तुम्ही बघितला असाल तेवढाच कार्यक्रम दर अमावस्येला असतो. अन्नदान वगैरे सगळे असतात. भक्त माहेश्वर जेवढी पण आहेत बऱ्याचशा संख्येने इथं अमावस्याला पण येत असतात. अमावस्याला बऱ्याच जणांच्या वारी धारेश्वराला असतेच. आणि ह्या भागातील धारेश्वराचं असं एक रहस्य आहे की धारेश्वर आहे हे 62 गावांचं गावकरी म्हणून आपण मंदिर म्हणून इथं धारेश्वर म्हणून आहे. इथं शेजार पाजारची सगळी गावं जी आहेत ती पहिल्यांदा धारेश्वरला नारळ ठेवतात. कोणाच्याही घरात कुठलाही कार्यक्रम असू दे, सुखदुःखाचा दोन्हीतला कुठलाही कार्यक्रम असू दे, पहिल्यांदा धारेश्वराचं तीर्थ घेऊन जातात. या तीर्थाचं अजून एक असं रहस्य आहे, इथं गंगोत्री म्हणून एक दिवी आहे. तर गंगोत्री म्हणजे स्वतः गंगा इथं प्रकट झालेली आहे. इथून गंगोत्रीत नारळ तुम्ही खाली सोडला की तो स्वतः गंगेत बाहेर निघतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस गंगेत पूर येतो, गंगेला पूर येतो, त्यावेळेस इथलं पाणी पूर्णपणे आटलं जातं. असंही घेतलं रहस्य आहे. बऱ्याच वेळा हे बघण्यात पण आलेलं आहे. पावसाळ्यात आत्ता इतकं उन्हाळा चालू आहे तरी पण मेन जी धारेश्वराची धारा आहे तेवढी चालूच राहते. धारेश्वरावर कधीही पाण्याचा तुटवडा झालेला नाही. धारेश्वराला नावच असं पडले कारण ते धार पडणारं श्वर, श्वर म्हणजे महादेव. जिथून जिथे महादेवाचं मंदिर आहे तिथून धार पडते, तिचं धारेश्वर नाव म्हणजे ह्या धारेश्वराचं तीर्थक्षेत्र आदिमठ संस्थान धारेश्वराचं नाव धारेश्वर पडलेलं आहे. अजून काय?